सर्वप्रथम सर्वांना जय ज्योती, जय सावित्री. सावित्री शक्तिपीठ माणिकवाडा, मी माया अरुणराव फुलकर सादर करीत आहे कृष्ण जन्माष्टमी निमित्त गवळण. गोकुळचा कृष्ण आला, दही हांडी फोडायाला, कृष्णाचा गोपाल काळा, चला गड्या पाहू चला. गोकुळात कृष्ण आला, दही हांडी फोडायाला, कृष्णाचा गोपाळ काला, चला गड्या पाहू चला. गोपाळ मेळा पाहून बावरली ही राधा, गोपाळ मेळा पाहून बावरली ही राधा, धुंदीत नाचून गाऊन घाम चढला मुकुंदा, धुंदीत नाचून गाऊन घाम चढला मुकुंदा. श्रीहरी मुरलीवाला दाखविन त्याची लीला, कृष्णाचा गोपाळ काला, चला गड्या पाहू चला. गोकुळात कृष्ण आला, दही हांडी फोडायाला, कृष्णाचा गोपाळ काला, चला गड्या पाहू चला. शिंकेची वाळकेची फोडी, सवंगड्याची जोडी, शिंकेची वाळकेची फोडी, सवंगड्याची जोडी, झाली बघारे झाली, राधा गवळण वेडी, झाली बघारे झाली, राधा गवळण वेडी. देवाची सारी लीला कळली नाही तिला, कृष्णाचा गोपाळ काला, चला गड्या पाहू चला. गोकुळात कृष्ण आला, दही हांडी फोडायाला, कृष्णाचा गोपाळ काला, चला गड्या पाहू चला. गो सुटला गार गार वारा, श्रावणाच्या धारा, सुटलाय गार गार वारा, श्रावणाच्या धारा, गोवर्धन गिरिधारी त्यामध्ये भिजला, गोवर्धन गिरिधारी त्यामध्ये भिजला. जाऊया दर्शनाला, गोविंद गोपाळ बोला, कृष्णाचा गोपाळ काला, चला गड्या पाहू चला. गोकुळात कृष्ण आला, दही हांडी फोडायाला, कृष्णाचा गोपाळ काला, चला गड्या पाहू चला. गोकुळ नगरी सारी दुमदुमली ही भारी, गोकुळ नगरी सारी दुमदुमली भारी पाहायला जमल्या देवाला गोकुळच्या नरनारी. पाहायला जमल्या देवाला गोकुळच्या नरनारी. उत्तम हा रंग आला गोकुळ अष्टमीला. उत्तम हा रंग आला गोकुळ अष्टमीला. कृष्णाचा गोपाळ काला चल गड्या पाहू चला. कृष्णाचा गोपाळ काला चल गड्या पाहू चला. गोकुळात कृष्ण आला दही हांडी फोडायाला. कृष्णाचा गोपाळ काला चल गड्या पाहू चला. जय ज्योती, जय सावित्री. धन्यवाद.